श्री स्वामी समर्थ. स्वामींचे नाम घ्या, भक्तीचा मार्ग धरा, जीवन आनंदमय होईल. स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वामींच्या कृपेने तुमचे जीवन आनंद, समृद्धी आणि सद्भावनेने पूर्ण हो. त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या मार्गातील सर्व अडथळे दूर हो. स्वामी समर्थांचा जयघोष हो. भक्तांच्या हृदयात दिव्य प्रकाश हो. संकटे सारी दूर करुनी जीवन सुंदर आणि आनंदमय हो. स्वामी समर्थांची कृपा राहो. जीवनात सुख समाधान लाभो. नित्य त्यांच्याच नामस्मरणाने संकटांचे सावटही निघून जावे. स्वामी समर्थांचा आपल्या सर्वांवर आशीर्वाद असो. जीवन आनंद, सुख समृद्धीने भरून जावो. त्यांच्या कृपेने यशाच्या शिखरावर जावो. भक्तीच्या वाटेवर नित्य चालत राहो. स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. संकटे कितीही मोठी असली तरी श्रद्धा आणि सबुरीने त्यावर मात करता येते. स्वामी समर्थांची कृपा जिथे असते तिथे संकटे दूर पळतात. स्वामी समर्थ. स्वामींचे आशीर्वाद म्हणजे जीवनाचा खरा आधार. श्रद्धा ठेवा, यश नक्की मिळेल. स्वामी समर्थांचा मंत्र जपला की आयुष्य सुख, समाधान आणि समृद्धीने भरून जाते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्या जीवनात सदैव राहो. सुख, शांती, समाधान आणि समृद्धी लाभो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो. स्वामी समर्थ शक्ती अपार, तुमच्या कृपेने सुटतील भार. भक्तांसाठी आधार असतो. संकटांच्या छायेत पाठीशी उभे स्वामी माझे. संकटे सारे दूर पळून जातात. स्वामींचे नाव मुखी घेतले. करू कृपा देऊ आधार. भक्तांच्या हृदयात स्वामी विश्वास बसे. संकटे सारे दूर पळून जातात. स्वामींचे नाव मुखी घेतले. करू कृपा देऊ आधार. भक्तांच्या हृदयात स्वामी विश्वास बसे. स्वामींचे नाव जपता जपता जीवन आनंदमय होते. भक्तीच्या या दिव्य प्रकाशात संकटेही नष्ट होऊन जातात. जय जय श्री स्वामी समर्थ.